हे स्टार्ट केलं. Good afternoon. Good afternoon. तर बघा, आज आपण आठवीचं जे लोकसंख्या प्रकरण आहे त्या लोकसंख्या प्रकरणामध्ये आपणाला एक कृती दिलेली आहे. ती कृती आज आपण प्रत्यक्ष तिथं करून बघणार आहे आणि ती कृती केल्यानंतर तुमच्या जे लोकसंख्या प्रकरण शिकण्यापाठीमागचं जे काय उद्दिष्ट आहे, जे हेतू आहे ते तुमच्या लगेच लक्षात येईल. तर आता इथं पाठ्यपुस्तकामध्ये काय प्रयोग दिलेला आहे की तीस बाय तीस सेंटीमीटरचा एक चौकोन करायचा आहे, त्यानंतर पंधरा बाय पंधरा सेंटीमीटरचा एक चौकोन करायचा आहे, असे दोन चौकोन करायचे. आणि इथं त्यांनी काय सांगितलेलं आहे, तीन आपणाला पर्याय दिलेत, एक चवळी, वाल किंवा सोयाबीन. तर यातला आपण आता काय करतोय, सोयाबीन हा पर्याय निवडतोय. त्यांनी इथं काय सांगितलेलं आहे की सोयाबीनचे शंभर दाणे आणा, सोयाबीनचे शंभर दाणे आणा आणि असे शंभर शंभर दोन वेळा दाणे आणायला सांगितले. कारण का इथं त्यांनी बघा, इथं आपण चौकोन केलेले आहेत. इथं हा आहे तो तीस बाय तीस सेंटीमीटरचा हा चौकोन आहे, हा पंधरा बाय पंधरा सेंटीमीटरचा चौकोन आहे. आता हे दोन चौकोन आपण काढून घेतलेले आहेत. आणि आता यांनी पुढं काय सांगितलेलं आहे बघा की तीस बाय तीस सेंटीमीटरचा जो चौकोन आहे त्याच्यामध्ये सोयाबीनचे शंभर दाणे आपण टाकणार आहे आणि पंधरा बाय पंधरा सेंटीमीटरचा जो चौकोन आहे याच्यामध्ये पण शंभरच दाणे टाकणार आहे. आपल्याकडे सोयाबीनचे शंभर शंभर असे दाणे आहेत. इकडे गेले बघा, हे बघा, हे सोयाबीनचे शंभर दाणे आहेत आणि हे सोयाबीनचे शंभर दाणे. आपल्याकडे सोयाबीनचे शंभर शंभर दाणे असे दोन आपण काय केले, कॅरी बॅगमध्ये भरून आणलेत. आपणाला आता हे दाणे काय करायचे आहेत, पहिल्यांदा तीस बाय तीस सेंटीमीटरचा जो चौकोन आहे त्यात एकदा पसरायचे आहेत आणि पंधरा बाय पंधरा सेंटीमीटरचा जो चौकोन आहे त्यामध्ये पसरायचे. फक्त आता हे पसरताना काळजी काय घ्यायची, तर हे सोयाबीनचे दाणे एकावर एक पडता कामा नये, असं पसरून आपणाला ठेवायचे. आणि तिकडे पंधरा बाय पंधरा सेंटीमीटरचा जो चौकोन आहे त्यामध्ये सुद्धा आपणाला काय करायचे, हे दाणे पसरून ठेवायचे. फक्त तिथं सुद्धा एकच दक्षता घ्यायची की एकामेकावर दाणा पडता कामा नये, पसरून पाडायचे. तर आता मला एक दोघं तिघं जण या आणि हे दाणे पसरा, बघा काय घडते बघा आपण. तर तीस बाय तुम्ही दोघं इकडे टाका, करा, चला करा प्रयोग.
अरे बाबा दुसरं टाकतो मागं दोनच पोरं मागं.
दाणे एकामेकावरती पडता कामा नये.
एक एक करून टाक, एक करून टाक, एक एक करून टाक, दुसरं एक एक करून टाक.
म्हणजे ठेव.
बरं, आता बघा, आता जसं आपणाला सांगितलेलं आहे तसं आपण काय केलं आहे, तीस बाय तीस सेंटीमीटर एक चौकोन काढलेला होता, पंधरा बाय पंधरा सेंटीमीटर एक चौकोन काढलेला आहे आणि हे सोयाबीनचे जे तुकडे आहेत तेही शंभर आहेत आणि हे सुद्धा तुकडे शंभर आहेत. आता ह्या दोन्ही चौकोनाचं निरीक्षण करा. ह्या निरीक्षण केल्यानंतर मी याच्यावर आधारित तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. त्यावेळी तुम्ही आता जर निरीक्षण व्यवस्थित केलं तर तुम्ही त्या प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित देऊ शकाल. निरीक्षण केलं तुम्ही तर आता बघा, दोन चौकोन आहेत, दोन्ही चौकोनात सोयाबीनचे तुकडे टाकलेले आहेत. मला सांगा, कोणत्या चौकोनात सोयाबीनचे जे तुकडे ते सहजपणे विखुरलेले? हा किरण,
जो चौरस तीस बाय तीसचा आहे त्यात दाणे सहजपणे विखुरलेले दिसतात.
बरोबर. हा, हात खाली. ह्यानं बरोबर सांगितलं. बघा, इथं दोन चौकोन आहेत, जो तीस बाय तीस सेंटीमीटरचा चौकोन आहे त्याच्यामध्ये दाणे सहज विखुरलेले दिसतात, कारण हा पंधरा बाय पंधरा सेंटीमीटरचा जो चौकोन आहे त्याच्यामध्ये दाणे सहज विखुरलेले नाही. बघा इथं हा चौकोनामध्ये बघा दाणे असे जवळ जवळ आहे आणि इकडे बघा इकडे कसे अंतर आहे. आता मी तुम्हाला दुसरा प्रश्न विचारतो की कोणत्या चौरसात दाणे दाटी वाटीने विखुरलेले दिसतात? हा नळे,
जो चौरस पंधरा बाय पंधरा सेमीचा आहे त्या चौकोनास दाटीवाटीने सोयाबीनचे.
दाणे पसरलेले. यानं पण उत्तर बरोबर दिलं की जो चौकोन पंधरा बाय पंधरा सेंटीमीटरचा आहे त्याच्यामध्ये जर दाणे बघितले तर कसे एकदम दाटीवाटीने पसरलेले आहे. आता बघा, हे या चौकोनात दाणे सहजपणे पसरलेले आहेत, या चौकोनात दाणे दाटीवाटीने पसरलेले आहेत. आपण आता लोकसंख्या प्रकरण शिकतोय, लोकसंख्या प्रकरण शिकतोय. आणि आता बघा, हे दाण्यांचं जे आपण वितरण केलेलं आहे, ह्या दाण्यांचं वितरण आणि आपल्या प्रदेशातील लोकसंख्येचं वितरण याच्यामध्ये याच्यामध्ये याचा ह्या चौकोनाचा आणि प्रदेशातील लोकसंख्येचा सहसंबंध आपल्याला जोडता येतोय का? जोडता येईल का? हा राहुल, जोडता येईल?
होय.
कसा काय सांग बरं.
की त्या ह्याच्यामध्ये तीस बाय तीस सेंटीमीटरमध्ये सहजपणे विखुरलेले दिसतात आणि पंधरा बाय पंधरा सेंटीमध्ये विखुरलेले नाही दिसत.
अच्छा, मग तसंच प्रदेशाचं काय सहसंबंध जोडता येईल? हा किरण,
जो प्रदेश आकाराने लहान असतो त्यात त्यात लोकसंख्येची जास्त घनता असते. मग तसेच तो प्रदेश बारके दाटीवाटीने हे असतो, दाटीवाटीने लोकसंख्या असते.
लोकसंख्या असते.
जो प्रदेश आकाराने मोठा असतो व त्यात लोकसंख्या घनता जास्त असूनही ते पसरलेले असतात.
हा, बरोबर आहे. <coughs> तर याचं कसं आहे की आपण या ज्या दोन चौरसामध्ये जसे दाणे विखुरलेले आहेत, एक चौरस थोडा मोठा आहे, एक चौरस थोडा लहान आहे. मोठ्या चौरसामध्ये बघितलं तर दाणे सहजपणे विखुरलेले आहेत, लहान चौरसामध्ये दाणे जर बघितले तर असे दाटीवाटीने आहेत. म्हणजे तसंच प्रदेशाचं सुद्धा असतं बाळांनो. प्रदेश एखादा मोठा असेल आणि तर त्याच्यामध्ये लोकसंख्या ही विखुरलेली दिसते, आणि एखादा प्रदेश जर लहान असेल आणि त्यामध्ये लोकसंख्या जर जास्त असेल तर तिथं जी लोकसंख्येची घनता, लोकसंख्या दाटीवाटीने दिसते. जसे आपण आता बघतो राजस्थानच्या वाळवंटामधील लोकसंख्या असेल किंवा जिथे एखादा डोंगर आहे, पर्वत आहे, अशा ठिकाणची लोकसंख्या बघा विरळ दिसते. पण जिथं सगळ्या प्रकारच्या सोयीसुविधा आहेत अशा ठिकाणी बघा जिथे दाट लोक असते, जसं आपण आपली जी महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबईचं उदाहरण आपण घेतलं तर मुंबईमध्ये बघा एकदम दाटीवाटीनं सगळे लोक राहतात. जसं गावातल्या वा-, ग्रामीण भागात जर एखादा रस्ता ओलांडायचा असेल तर तुम्ही सहज रस्ता ओलांडू शकता, पण मुंबईसारख्या ठिकाणी एखादा रस्ता जर ओलांडायचा असेल तर तुम्हाला तिथं भरपूर वाहनं, भरपूर लोकं येतात. म्हणजे याचा अर्थ तिथं लोकसंख्या ही दाटीवाटीनं राहते. आपल्या ग्रामीण भागामध्ये लोकसंख्या ही विखुरलेली असते आणि लोकसंख्या विखुरणं किंवा दाटीवाटीनं राहणं ह्याच्या पाठीमागचं कारण आहे. एखाद्या ठिकाणी लोकसंख्या कमी का असते, एखाद्या ठिकाणी लोकसंख्या जास्त का असते? जर समजा एखाद्या ठिकाणी सर्व सोयीसुविधा चांगल्या असतील, भौतिक सुविधा असतील, दळणवळण असतील, विजेची सोय असेल, शिक्षणाची सोय असेल, आरोग्याची सोय असेल, सुपीक मृदा असेल, चांगलं पर्जन्यमान असेल, अशा ठिकाणी बघा तुम्हाला आणि सपाट जमीन पण पाहिजे. सपाट जमीन असेल तर अशा ठिकाणी लोकसंख्या दाटीवाटीने दिसते. आणि एखाद्या ठिकाणी जर समजा पर्वतीय प्रदेश आहे, डोंगराळ प्रदेश आहे, वाळवंटी प्रदेश आहे किंवा दलदलीचा प्रदेश आहे जिथं येण्या जाण्यासाठी रस्ते नाहीत, विजेची सोय नाही, शिक्षणाची सोय नाही, अशा ठिकाणी बघा जे दुर्गम प्रदेश ज्याला आपण म्हणतो अशा ठिकाणी जिथं या भौतिक सुविधा कमी असतात अशा ठिकाणी आपण जर बघितलं तर लोकसंख्या ही आपणाला तिथं विरळ दिसते. म्हणजे या आपण हे जे दोन चौकोन आहेत त्या चौकोनावरून आपल्या लक्षात आलं की प्रदेश मोठा असेल तर तिथं लोकसंख्या ही व्यवस्थित बसू शकते आणि प्रदेश जर लहान असेल तर तिथं आणि ती लोकसंख्या आता ह्याला ह्याला पर्याय सुद्धा करतायत. आता बघा हे जे दाणे आहेत हे जे वितरण जास्त सुटसुटीत होण्यासाठी काय करावं लागेल मला कोण सांगतो? आता एका तर चौकोनात दाणे सुटसुटीत असतात, दुसऱ्या चौकोनातील जर दाणे सुटसुटीत करायचे असतील तर त्याला काय करता येईल? हा विषय
ते
तर प्रदेश मोठं करायला लागला.
हा प्रदेशाचं एकतर आकारमान जास्त पाहिजे किंवा तिथली लोकसंख्या कमी केली पाहिजे.
कमी
मग लोकसंख्या कमी करणं म्हणजे जसं समजा येथील काही लोक स्थलांतर होऊन दुसऱ्या गावी गेली तर तिथं लोकसंख्या कमी झाल्यानंतर हे जर म्हणजे जसं उदाहरणार्थ आता बघा तुम्हाला दाखवतो, ह्यातले जे सोयाबीन आहे ह्यातले थोडे सोयाबीन मी असे उचलून घेतले तर राहिलेले सोयाबीन कसे होणार आहेत? विखुरलेले असते दिसणार आहे. किंवा समजा मी यातच अजून जर शंभर सोयाबीन अजून टाकले तर हे सुटसुटीत दिसणार आहेत का तुम्हाला? दाटीवाटीने दिसणार. म्हणजे लोकसंख्या एखाद्या ठिकाणी जास्त असली तर ते दाटीवाटीने दिसते, एखाद्या ठिकाणी लोकसंख्या कमी असेल तर ते विरळ दिसते. म्हणजे ह्या चौकोनाचा आणि प्रदेशाचा सहसंबंध जोडता येतोय. आणि जर दाणे सुटसुटीत करायचे असेल तर प्रदेश वाढवावा लागेल किंवा त्यातले दाणे कमी करावे लागतील. तसं एखाद्या प्रदेशातली लोकसंख्या जर सुटसुटीत करायची असेल तर तिथला प्रदेशाचा विस्तार झाला पाहिजे किंवा तिथली लोकसंख्या कमी झाली पाहिजे. म्हणजे लोकसंख्या कमी कमी होण्यामागचे काय कारण आहे, जसं स्थलांतर होऊन वगैरे दुसऱ्या गावी जाणं, अशा प्रकारे तिथलं आपण त्या प्रदेशातली लोकसंख्या सुटसुटीत करू शकतो. समजलं तुम्हाला? कोणाला काही शंका याबद्दल? म्हणजे प्रदेशामध्ये एखाद्या लोकसंख्या दाटीवाटीनं का असते किंवा विरळ का असते, सुटसुटीत का असते, ह्याच्या पाठीमागची कारणं समजली? Okay, well done.